संघर्ष योद्धा निखिल पवार यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या घरी भेट दिली असता त्यांच्या निवासस्थानासमोरच चिखल असल्याने मातीने बरबटलेले पाय घरात ठेवताना अवघडल्यासारखे झाले. चेष्टेने घ्यायचे तर यालाच म्हणतात दिव्याखाली अंधार. निखिल पवार हे राजकारण्यांनी चिखलमातीत घातलेला विकास बाहेर काढून वास्तवतेत आणण्याचा जीवापाड प्रयत्न करीत आहेत. मात्र त्यांच्याच दारासमोर वाढून ठेवलेला चिखल कुठे नेऊन टाकावा या प्रश्नाचे उत्तर शोधावे की महापालिकेने शुभेच्छा म्हणून हा प्रकार केला असावा असे म्हणून त्यांचे आभार मानावे हे कोडेच आहे. दिव्याखाली अंधार या उक्तीवरून आठवले, आमचे पालकमंत्री पी डब्ल्यू डीचे शिंदे, इनामदार, महापालिकेतील बच्छाव, चौरे हे म्हणे सर्वच इंजिनिअर्स आहेत. खरंच? कृपया हसण्यावारी नेऊ नये. शंका येण्याचे कारण असे की सध्या महापालिकेमार्फत नवनिर्मित सर्वच रस्त्यांवर स्पीड ब्रेकर टाकण्याचे काम सुरू आहे. मालेगावकरांच्या डोक्यावर बसलेल्या या सर्वच इंजिनिअर्सची बुद्धी किती खुजी आहे हे त्या ब्रेकर्सची उंची पाहता कुणालाही कळून येईल. सामान्य अनपढ गवार नागरिकांनी शेण खाऊ घातल्यानंतर काही ब्रेकर्सची उंची कमी करण्यात आली. काही ठिकाणी ब्रेकर्स काढून टाकण्यात आले. त्यासाठी वापरलेले मटेरियल तेथेच सोडून देण्यात आले. ते करीत असताना किती डांबर, रेती, मनुष्यबळ वाया गेले. लोकांचा खोळंबा झाला. हिशोब कोणी करायचा? असाच काहीसा प्रकार पी डब्ल्यू डीकडून सुरू आहे. गिरणा पूल चौफुली, अहिल्याबाई होळकर चौकात दोन तीन वर्षांपूर्वी लाखो रुपये खर्च करून तयार केलेला चबुतरा उद्घाटनाच्या प्रतीक्षेत होता. मात्र उद्घाटन होण्यापूर्वीच त्याची मोडतोड करून नव्याने काहीतरी घोळ घालण्यात येत आहे. तोडायचेच होते तर खर्च करून ते बनविले तरी कशासाठी? बनविले तर इतके दिवस उद्घाटनासाठी कुणाची वाट पाहत होते? तोडकाम का सुरू आहे? संबंधित काम जर चुकीचे होते तर ते करणाऱ्यावर काय कारवाई झाली? त्यांची बिले अदा करण्यात आली आहेत? हे काम धुळ्याच्या एका मोठ्या ठेकेदाराकडे सोपविले आहे. असा बोलवा आहे की मालेगावकरांच्या कथित विकासपुरुष भाग्यविधात्याने या ठेकेदारास दत्तक घेतले आहे की या ठेकेदारांनाच ही सर्व मंडळी दत्तक गेली आहे? कारण शहर तालुक्यात सुरू असलेली बहुतेक शासकीय निमशासकीय कामे त्यालाच देण्यात आली आहेत. कोणी म्हणतं पार्टनरशिप आहे तर कोणी म्हणतं टक्केवारी, कळायला मार्ग नाही. तर या महाभागांच्या पात्रतेबाबत शंका येण्याचे कारण असे की रस्ते खराब होण्याची जी प्रमुख कारणे आहेत त्यातील एक कारण म्हणजे रस्त्यावरील पाण्याचा निचरा न होणे.
याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जाते. उदाहरण द्यायचे तर महात्मा गांधी पुतळा, एकात्मता चौक भागात पावसाळ्यात कायम पाणी साठलेले असते. ही सर्व कामे इंजिनियर मंडळींच्या देखरेखीखालीच झाली आहेत. म्हणून प्रश्न पडला आहे की खरंच या सर्वांना इंजिनियर मानायचे?